निवडणूक आयोगाने, निवडणूक अधिकाऱ्यांनी महाराष्ट्रामधील नगरपंचायत आणि नगरपरिषदेच्या निवडणुका जाहीर केल्यात. आता तुम्हाला माहीतच असेल की महाविकास आघाडी, मनसे यांनी सगळ्यांनी अनेक पुरावे, मग ते बोगस मतदार असतील, दुबार मतदार असतील, यांचे आम्ही अनेक पुरावे निवडणूक अधिकाऱ्यांना दिले होते. आता कालच याचं शिष्टमंडळ दिल्लीमध्ये, सर्वपक्षीय शिष्टमंडळही गेलं होतं, पण तिथेही ज्ञानेश कुमार यांनी कोणतेही आमच्या तक्रारी ऐकून नाही घेतल्या. त्याचवेळी दुपारी 4 वाजता आपल्यापैकीही अनेक जण तिथे हजर असतील किंवा हजर होते आणि त्यांनी विचारलेल्या कोणत्याही प्रश्नाला जे वाघमारे साहेब होते तर त्यांनी कोणतीही उत्तरं तशी समाधानकारक उत्तरं दिली नाहीत. तर असे अनेक प्रश्न, म्हणजे बोगस उमेदवार असतील, मी तर बोगसपेक्षा अज्ञात उमेदवार म्हणतो, अज्ञात मतदार म्हणतो, की ज्यांचं नाव शौचालयामध्ये नोंदलं गेलंय, आयुक्तांच्या कार्यालयात नोंदलं गेलंय किंवा अनेक ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी शोधून काढलेली नावं असतील, ही मिळालेली नसताना आणि मतदार याद्या स्वच्छ नसताना, खरं तर मतदान हे सुरक्षित लोकशाही आणि सशक्त लोकशाहीचं एक आपण द्योतक म्हणतो आणि अशा वेळेला या याद्या स्वच्छ नसताना विरोधक तर बोलतातच आहे, पण त्याचबरोबर या सरकारमधले घटक पक्ष, मग शिंदेचे संजय गायकवाड असू दे, त्या मंदा म्हात्रे असू देत किंवा नाशिकमध्ये कालच 2,98,000 मतदार हे दुबार आहेत, हे वारंवार वाहिन्यांवरती तुम्ही दाखवताय, माध्यमांसमोर येत आहे. अशा वेळेला या निवडणुका लादल्या का गेल्या? आता याच्यामध्ये निवडणूक आयोगाने सांगितलं की जे दुबार मतदार आहेत त्या दुबार मतदारांना ते डबल स्टार देणार आहेत. आत्ताच इथे माझ्यासमोरच एक असं उदाहरण आहे की भाजपचे बाजूच्या प्रभागातले जे वॉर्ड अध्यक्ष आहेत गणेश खंडू जाधव, संतोष खंडू जाधव यांचं 3 वेळा नाव आहे, म्हणजे एका यादीमध्ये 2 वेळा नाव आहे आणि एका यादीमध्ये पुन्हा एकदा नाव आहे, 3 वेळा नाव आहे. तर अशा नावांपुढे आता 2 स्टार तुम्ही देणार, मग 3 स्टार देणार. आपण एखादी गोष्ट घेतो, एखादी वस्तू घेतो किंवा एखादी सर्व्हिस घेतो तेव्हा आपल्याला रिप्लाय, फीडबॅक मागतात, त्याला 2 स्टार द्यायचे, 3 स्टार द्यायचे. मी तर म्हणतो निवडणूक आयोगाला रॉकस्टार दिलं पाहिजे की जे सत्ताधाऱ्यांच्या तालावरती रॉक डान्स करतायत, त्यामुळे रॉकस्टार म्हटलं पाहिजे यांना.
या असे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं अनुत्तरित असताना ज्या प्रकारे महाराष्ट्रावरती निवडणुका लादल्या गेल्यात, आज उद्धव ठाकरे साहेब तिकडे दौऱ्यावरती आहेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती. म्हणजे तिथे धाराशिव असेल, मराठवाड्यामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात पूर आला होता, या शेतकऱ्यांना कोणती मदत मिळाली? आणि तिथे तुम्ही त्या बाजूला पण त्या ठिकाणी पण तिकडे ज्या निवडणुका लादल्या गेल्या आहेत, मला वाटतं हे सरकार कोणत्याही प्रकारच्या निवडणुका रेटून न्यायच्या, म्हणजे हिंदीमध्ये म्हण आहे त्याचा मी मराठीमध्ये अनुवाद सांगतो की जिसका दंडा उसकी भैंस, तर ज्याची काठी त्याची म्हैस. आता त्या म्हैशी कशा पळवणार आहेत ते तुम्ही बघायचंय.
खरं तर निवड दुबार मतदार दिसतात, मात्र मुस्लिम मतं त्यांना दिसून येत नाही. मुस्लिमांचे दोन दोन तीन तीन ठिकाणी नावं आहेत. त्यांनी मुंबईतील अनेक मतदारसंघातील उदाहरण देखील दिलं. याकडे कसं पाहता?
मुळात तुम्ही त्यांना काय म्हणतात ते वोट जिहाद, ते वोट जिहाद म्हणाले. सगळ्यात महत्वाचं मला कीव करायची वाटते, भारतीय जनता पक्ष एवढा मोठा म्हणजे जगातला मोठा पक्ष म्हणून मिरवणारा पक्ष आणि त्याने या दुबार मतदार किंवा बोगस मतदार या प्रश्नात त्यांनी वोट जिहाद म्हटलंय. आता हा वोट जिहाद जर ते असे म्हणत असतील, आम्ही बोगस मतदारांचे पुरावे दिले होते. तुम्ही सगळे सत्याच्या मोर्चाच्या त्या ठिकाणी राजसाहेबांनी मोठ्या प्रमाणात तुम्हाला तिथे पुरावे सादर केले होते, त्यांनी ते तपासायला पाहिजे होते. बरं, आम्ही बोगस मतदार म्हटलं तर त्यांनी मुस्लिम बोगस मतदार काढले, म्हणजे बोगस मतदार आहेत. मग अतिरेकाला जशी जात नसते, धर्म नसतो, तसा बोगस मतदाराला धर्म नसतो, जात नसतो, असं आमचं म्हणणं आहे. बरं, हा वोट जिहाद याच्यावरती मला जरा स्पष्ट बोलायचं आहे. हा वोट जिहाद तुम्ही म्हणताय, तुम्हाला फक्त मतदार, तुम्ही ते मुस्लिम मतदार शोधून काढलेत. मला एक प्रश्न भारतीय जनता पक्षाला आहे. भारतीय जनता पक्षाला जर मुसलमानांचा एवढा तिटकार असेल तर त्यांचा अल्पसंख्याक सेल का आहे? तू नक्की कोणासाठी? म्हणजे यांची नीती नेमकी कुठे जाते? वोट जिहाद आम्ही म्हणू की तुम्ही या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठी माणसाला जेव्हा घर नाकारलं जातं एका विशिष्ट कम्युनिटीकडून, विशिष्ट समाजाकडून, विशिष्ट बिल्डरकडून, विशिष्ट समाजाच्या बिल्डरकडून, तू वोट जिहाद नाही का? त्यांचं काय म्हणणं आहे? Justice for all, appeasement of none. म्हणजे कोणाचं तुष्टीकरण नाही, कोणाचं लांगुलचल नाही, पण सगळ्यांना न्याय. मग अशा वेळेला तुम्ही एका विशिष्ट कम्युनिटीला त्यांचं तुष्टीकरण करताय.
आणि त्याचवेळी मराठी माणसावरती तुम्ही अन्याय करताय. म्हणजे तुमचं जे ब्रीदवाक्य आहे, justice for all, appeasement of none, हे कुठेतरी चुकीचं ठरतंय. तुमचेच मंत्री या कबूतरखान्यांचा जेव्हा प्रश्न आला त्यावेळेला समाज म्हणजे मानवी जीवनासाठी ज्या गोष्टी घातक आहेत, अगदी त्या समाजातले लोकही बोलतात, डॉक्टरही बोलतायत, अशा वेळेला तुम्ही तो मुद्दा घेता, तुमचे मंत्री तिथे त्यांच्या समर्थनाला जातात. मग ही अपीजमेंट नाही आहे का? हे तुष्टीकरण नाही आहे का? हे लांगुल चलन नाही आहे का? तर मला वाटतं हा कुठेतरी हा दांभिकपणा आहे भारतीय जनता पक्षाचा. तर त्यांनी या प्रश्नांची उत्तर द्यावी. जर तुम्ही आम्ही बोगस मतदार म्हणतो आणि तुम्ही मुस्लिम मतदारांचा मुद्दा काढताय, तर तुमचा अल्पसंख्याक नेमका कशासाठी आहे? आणि हा तुमचा गुजराती मारवाडी जैन समाजासाठी त्यांचं तुष्टीकरण करण्यासाठी तुम्ही जर अशा प्रकारे तुमचे मंत्री उतरत असतील तर हे तुष्टीकरण नाही का? बरं, दुसरी गोष्ट मला सांगा, मुंबई सोडून, महाराष्ट्र सोडून असे कोणत्या राज्यात तुमचे सेल आहेत? मला सांगा, उत्तर भारतीय मोर्चा तुमचा इतर कोणत्या राज्यात आहे? तुमचा गुजराती सेल इतर कोणत्या राज्यात आहे? तुमचा राजस्थान प्रकोष्ठ इतर कोणत्या राज्यात आहे? आणि तिथे तुम्ही राजकीय प्रतिनिधित्व किती ठिकाणी देता त्यांना? एक राज्य दाखवा तुम्ही महाराष्ट्र सोडून. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाकडे कोणताही असा जात, प्रांत आणि धर्म याच्यावर कोणताही सेल नाहीये. आमचा इथे बबलू मिश्रा शाखाध्यक्ष आहे, उत्तर भारतीय, पण तो मराठी आहे, त्याला मराठी भाषाही कळते, महाराष्ट्राची अस्मिताही कळते. मी हेमंत कांबळे आज जी पत्रकार परिषद घेतोय तो कुठल्याही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनुसूचित जाती समाजाचा सेलचा अध्यक्ष किंवा प्रतिनिधी नाही, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रतिनिधी म्हणून इथे मी तुमच्यासोबत बोलतोय. मला वाटतं आमची भूमिका ही स्पष्ट आहे, आमचा महाराष्ट्र धर्म स्पष्ट आहे. आता भारतीय जनता पक्षाला याच्यामध्ये जात पात प्रांत आणि धर्म शोधायचे असतील आणि त्या प्रकारचं राजकारण यांना करायचं असेल, त्यांचं राजकारण त्यांना लखलप आणि मतदारांनी याचा विचार केला पाहिजे. 2014 ते 2025 या कालावधीमध्ये महाराष्ट्रातलं जे वातावरण बिघडलंय त्याला कोण कारणीभूत हे महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेने त्याचा शोध घेतला पाहिजे.
मतदारसंघातील बोगस मतदार शोधले, त्यांना देखील पप्पू म्हटलं गेलं. मात्र भाजपचे किरीट सोमय्या यांनी एका बंद घरामध्ये 500 मतदार नोंदवले गेले होते, त्याला तुम्ही काय संबोधू शकता?
रॉबिनहुड, रॉबिनहुड त्यांनी त्यांना रॉबिनहुड म्हणू शकता, त्यांना तुम्ही तो सुपरमॅन म्हणू शकता. त्यांच्या मध्ये आले होते ना व्हिडिओ सुपरमॅनचे, त्यांना सुपरमॅन म्हणू शकता, स्पायडरमॅन म्हणू शकता. किरीट सोमय्या ते मॅजिक मॅन आहेत भाजपचे, ते काही करू शकतात.
ते विरोधकांवरती आरोप करतील आणि ते विरोधक पुन्हा यांच्या पक्षातही येतील. त्यामुळे he is a superman, he is a magician. बैलगाडीवर पुरावे घेऊन गेले होते आणि त्या बैलगाडीवर ज्यांच्या विरोधात पुरावे घेऊन त्यांना पक्षातही घेऊन आले. आणि तुम्हीच विचारले प्रश्न, उत्तर पण नाही त्यांच्याकडे की ज्यांच्यावरती आरोप केले ते तुमच्या पक्षात आहेत. चालतंय. मी म्हटलं ना, जिसका दंडा उसकी भैंस. काल पत्रकार परिषदेत निवडणूक आयुक्त स्वतः कम्फर्टेबल होते का? निवडणूक आयुक्त स्वतः जे निवडणुका कंडक्ट करणार आहेत ते म्हणतात आम्ही याद्या अडॉप्ट करतो. म्हणजे ज्या याद्या असतील मग त्या नादुरुस्त किंवा दोषयुक्त याद्या आहेत त्या अडॉप्ट करणार आहेत. नेमकं काय अडॉप्ट करणार म्हणजे काय? म्हणजे दोषयुक्त याद्या अडॉप्ट करून तुम्ही आहेत असे निवडणुका फक्त तुम्हाला निवडणुका करायच्यात म्हणून करायच्यात. मला वाटतं कोणी येथे कम्फर्टेबल नाहीये, फक्त सत्ताधारी पक्ष कम्फर्टेबल वाटतायत. आणि त्यांचं उत्तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 2024च्या विधानसभेला काय झालं. आता हे सगळ्या गोष्टी बाहेर पडतायत.
दोन ठिकाणी.
आणि या ठिकाणी इथे पण बघा, संतोष खंडू जाधव, इथेही संतोष खंडू जाधव.
फोटो वेगवेगळे.
नाही, फोटो एक जुना नवीन, हा फोटो आणि हा फोटो, इकडचा फोटो हा सेम आहे.
नाही, same photo आहे. Same आहे, same जुना आहे.
आणि हा जो फोटो दिसतोय तो जुना फोटो आहे. आणि इपिक नंबर तिघांचे वेगवेगळे आहेत.
यादी क्रमांक आणि यादी क्रमांक पण वेगवेगळे आहेत.
आणि यादी क्रमांक पण वेगवेगळी आहे. आणि कांबळेबाईचं वगळले गेले पाहिजेत. मतदान हा पारदर्शक झाला पाहिजे, मतदारांचा विश्वासघात झाला नाही पाहिजे. ही हिंदू यमुनाबाई गणपत कांबळे, गणपत कांबळेची बायको आहे, मुस्लिम फोटो दिसतोय बघा, बुरका घातलेला.